घोसाळ्याच्या भज्यासाठी आपण सगळे घोसाळे असे काढून घेऊ. धरा धरा. कवळे कवळे घोसाळे अजून भरपूर आहेत, ते उद्या परवा काढायला येतीलच. भाजी पण खूप छान लागते कांदा टोमॅटो टाकून त्याची. पण आपण असे काढून घेऊ. हात नाही पुरत, फोडूनच घेते आता. भरपूर निघले तर अजून दोन तीन आहेत, तेवढे काढून घेऊ आणि मस्त गरम गरम भजे बनवू.
मंडळी भाग्यश्री बघा किती डेंजर आहे, कशी चढती. शेतकऱ्याची मुलगी आहे त्याच्यामुळं झाडावर चढती, अशी घरावर चढती. भाग्यश्री जपून.
हो, मी खाली उतरते आता.
भाग्यश्री भरपूर घेतले ग घोसाळे.
हो, भरपूर झालेत आता,
आणि
मस्त आहेत ना ताजे ताजे. भज्यांना सुरुवात करू. तर तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम सोप्या पद्धतीने आणि खमंग चवदार कुरकुरीत असे भजे बनवणारे, टम्म फुगणारे. हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आता, अर्धा चमचा हळद घेतली, हा खायचा सोडा घेतलाय चमचा भरून, एक चमचा जिरे घेतले, तर एक मोठा चमचा ओवा घेतलाय, चवीनुसार मीठ घ्यायचंय आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला घोसळे धुवून घ्यायचे इथं आणि बारीक चकल्या करून घ्यायच्या त्याच्या. घोसळे अगोदरच धुवून घ्यायचे इथं, नंतर नाही धुवून घ्यायचे आपल्याला.
भाग्यश्री पण घोसाळ्याचा वेल खूप छान आलाय बरं का.
हो, मस्त आलाय. तुमच्याकडे जर जाड किसणी असेल ना, तर त्या किसणीने आपण बटाट्याचे वेपर्स कसे करतो तसं किसून घ्यायचं, किंवा इळीने पण गोल गोल चिरून घेतलं ना तरी पण चालन. मस्त असे पांढरे शुभ्र घोसळे आहेत, कवळे कवळे.
भाग्यश्री शेतातल्या काकड्या कशा असतात गावरान, तसेच दिसतात बरं का घोसाळे.
हो हो, तसेच दिसते तर. हिरवी काकडी असते ना तसेच दिसते तर.
हो मंडळी, रात्रभर पाऊस झाला बरं का आम्हाला मुसळधार.
तुमच्याकडे पाऊस आहे का नाही आम्हाला कळवा बरं का.
आज ऊन पडलंय बरं का पण भाग्यश्री,
हो, सकाळ सकाळ कडक ऊन पडतं आणि नंतर भरपूर आभाळ येतं दुपारच्या नंतर.
आणि लगेच पाऊस येतो. हा
हो
मंडळी, आमच्या इथं जर पाहुणे आले ना, प्रत्येक पाहुणा म्हणतो बरं का भाग्यश्री आपल्याला भजे बनव, बरोबर आहे की नाही भाग्यश्री?
हो,
मग मंडळी भजे घोसाळ्याचे असू द्या, भोपळ्याचे असू द्या, कांदा भजे असू द्या.
बटाट्याचे भजे.
हम्म भाग्यश्री पण आपण एखादं हॉटेलच टाकू बरं का.
आणि मंडळी भरपूर ताई दादा कमेंट करतात बरं का, तुम्ही हॉटेल सुरू करा दादा, जिथं आयुर्वेदिक भाज्या भेटतील, भजे भेटतील आयुर्वेदिक. मला असं वाटत आहे भाग्यश्रीच्या नावानेच हॉटेल सुरू करावं, हॉटेल भाग्यश्री. भाग्यश्री मग टाकायचं काय हॉटेल?
आपली परिस्थिती नाही ना हॉटेल टाकायची.
अरे येतील आपले पण दिवस, येतील दोन पैसे आपल्याकडं, मग टाकू हॉटेल.
हो तेव्हा पाहू मग.
पण भाग्यश्री आपल्या हॉटेलमध्ये फक्त आयुर्वेदिक भाज्या ठेवू बरं का,
हो
आणि आयुर्वेदिक असे घोसाळ्याचे भजे, भोपळ्याचे भजे, बरोबर ना?
हो आपण भरपूर आपल्याला जेवढे भजे बनवायचे ना तेवढे घोसळे बारीक करून घेतले. तर आता हे दोन तीन भाजीला ठेवू. चिरून घेतलेल्या मिरच्या, जिरे, ओवा सगळं टाकून घ्यायचंय. हळद आपल्याला नंतर टाकून घ्यायची. आपण सोडा टाकतो ना त्याच्यामुळं लाल लाल भजे होते. तर चवीनुसार मीठ, चवीला खूप छान लागतात बरं का हे भजे. हे सगळं मिक्स करून घेऊ.
आणि भाग्यश्री एकदा घोसाळे कापले की टपटप बनवून घ्यावं लागतात ना?
हो पाणी सुटतं ना त्याला. मग
हम्म हम्म.
बेसन पीठ घेतलेलं आहे. मस्त कुरकुरीत होते बरं का भजे. आपण कोथिंबीर चिरून घेतली ती पण टाकून घेऊ. आणि थोडीशी हळद घेतलेली आहे ना ती पण टाकून घ्यायची. मिक्स करून घेऊ चांगली. पीठ चांगलं मिक्स झालंय. आता हे पाच मिनिटं भिजून घेऊ असंच. चूल पेटून घेतली. आपण तेल घेतलंय. तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय, म्हणजे भाज्यामध्ये तेल राहत नाही. मग तेल गरम होईपर्यंत आपण मिरच्या चिरून घेऊ ना भाज्यासोबत खायला. थोड्याशा मधून चिरून घेतल्या ना म्हणजे मग तेलात उडत नाही आणि आपल्या अंगावर तेल उडत नाही. नेमकं आज रोहित आणि तनू शाळेत गेले तर त्यांना पण खूप भजे आवडतात बरं का.
भाग्यश्री पण मी पण एक दिवस भजे बनवणार बरं का,
बनवा की.
आणि तू गरम गरम खायचे मग. हा
हो हो चालन,
जमतील का मला?
जमतीन की. तेल गरम झालंय, भज्याचं पीठ पण छान भिजलंय. आपण आता भजे सोडून घेऊ. जास्त वेळ जर आपण पीठ भिजत ठेवलं ना तर पाणी होऊन जातं बरं का, पातळ पीठ होतं. कारण की या घोसाळ्यामध्ये पाणीच असतं जास्त, गार असतात घोसळे.
घोसाळ खूप आयुर्वेदिक असतं, थंड असतं.
हो भजे काय टम्म फुगलेत पा की.
मंडळी याला म्हणतात सुगरण. भजे तर बघू शकता काय छान दिसतंय भाग्यश्री भजे,
हो
आणि किती टम्म फुगलेत बघ ना.
मस्त झाले तर ना.
हम्म.
आपण याच्यामध्ये मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत ना त्या पण टाकून घेऊ, म्हणजे मग मिरच्या पण तळून निघतील आपल्या.
वा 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 भाग्यश्री, माझी नजरच लागल बरं का भज्यांना. आपोआप तळून वर आलेत बरं का फुगून.
हो,
मिरच्या पण मस्त तळून निघतील त्याच्यात ना.
हे काय तळायला लागले ना, काय खमंग वास आलाय भज्यांचा.
हम्म, लई छान.
आपल्याला हॉटेलमध्ये पण असे भजे भेटणार नाहीत बरं का.
हा हा, त्याच्यामुळेच तुला म्हटलं भाग्यश्री आपण हॉटेलच टाकू भाग्यश्री नावाचं.
हो, हळूहळू करू ते पण.
हम्म, भरपूर जण आवडीने खातील घोसाळ्याची भजी.
आपले मिरच्या भजे छान तळलेत बरं का. आता काढून घेऊ. अजिबात तेल राहिलेलं नाही बरं का भज्यांमध्ये. मिरच्या मी वेगळ्या काढून घेतल्या आता प्लेटीत. त्याच्यामध्ये असं मीठ टाकून घेऊ आणि दुसरा घाणा सोडून घेऊ. सगळे भजे असेच तळून घेऊ.
भाग्यश्री गरमागरम चपाती आणली बरं का.
हो, घ्या भजे,
लईच ला लईच लाल लाल भजे दिसतात मंडळी.
मस्त झाले तर.
तर या मंडळी भजीची चव घ्यायला. मंडळी चपातीसोबत भाकरीसोबत हे घोसाळ्याचे भजे फा खायला छान लागतात बरं का. आणि भाकरीसोबत भोपळ्याचे भजे छान लागतात खायला.
काही असो किंवा नसो पण मिरची लागतीच भाजीभर खायला आहे ना.
हम्म, इतके चविष्ट झालेत ना भाग्यश्री, गीता, राम, तनू दादा लय आवडीने खातील बरं का भजी.
कसे झाले चवीला?
लय छान झाले चवीला, सगळं बरोबर आहे.
तिखट मीठ बरोबर आहे का? आपले सगळे भजे गरम गरम तयार झालेत खाण्यासाठी. आपण आता सगळेजण गरम गरम भज्यांचा आस्वाद घेऊ. आपल्या गरम गरम भज्यांची चव घ्या बया. धरा अण्णा, धरा तुम्हाला. कसे झाले बाई भजे?
लय छान झाले भजे, लय छान,
मस्त झालेत ना? चवीला कसे झाले तर?
एकदम झकास.
मी पण खाऊन पाहते. आतून मस्त मऊ झाले तर आणि बाहेरून कुरकुरीत झाले तर
लय सुगरण, लय सुगरण आहे माझी सून. स्वयंपाकच लय छान करीत ती.
मस्त झालेत बरं का.
त्या सुना नाही, लिकी लिकी लिकीवर धरावं लागत त्या सुना.
तुझ्या मुली वहिनी आहेत ना दोघी?
हो, काय सुंदर भजे झाली, लय छान.
मस्त झाले तर, चवदार पण झाले तर,
चवीला तर विचारूच नको, इतकी टेस्ट.
अण्णा, कस काय झाली भजी चव?
छान झाले म्हणते तर. असे भजे हॉटेलमध्ये नाही भेटत अण्णा, आहे ना?
हॉटेलमध्ये सुद्धा नाही भजे होत असे.
अण्णा, छान झाले ना मग भजे? आवडले ना?
पंढरपूरला जायची गरजच नाही.
माझं नाव पांडुरंग ठेवलेलं आहे तू.
पांडुरंग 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 म्हणायचं दिवसभर.
तर चला, आजच्या घोसाळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि असे मस्त ताज्या ताज्या घोसाळ्याचे भजे बनवून खा आणि चवीला कसे झाले ते पण कमेंट करून कळवा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका खमंग रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.